नमस्कार, ब्युटिफुल रेसिपीज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मिरच्यांची एक वेगळी रेसिपी पाहणार आहोत, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तसेच काही लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, थोडासा हिंग, जिरे, तसेच मोहरी व थोडीशी हळद, तसेच एक लिंबू. तर हे साहित्य आपल्याला लागणार आहेत. आता काय करायचं, सर्व मिरच्यांची देठे काढून घ्यायची व मिरच्यांना या पद्धतीने उभे काप मारायचे. तर अगदी पूर्ण शेंड्यापर्यंत काप नाही मारायचे, फक्त सुरुवातीपासून मध्यापर्यंतच हे काप असे उभे मारून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे सर्व मिरच्यांना इथे काप मारून घेऊयात. त्याचप्रमाणे ज्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या सोलून त्यांना सुद्धा असे उभे काप मारून घ्यायचे किंवा या पाकळ्या थोड्याशा ठेचून घेतल्या तरीही चालतील. तर बघू शकता इथे आता सर्व मिरच्यांना असे उभे काप मारून घेतलेले आहेत. म्हणजे इथे पूर्ण मिर्ची कट करून घेतलेली नाही, फक्त काप मारून घेतलेले आहे. तसंच लसूण पाकळ्यासुद्धा काप मारून घेतलेले आहेत आणि लिंबूच्या बियासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे थोडासा कढीपत्तासुद्धा इथे घ्यायचा आहे. आता दुसरीकडे गॅसवर एक कढई ठेवूया. कढई थोडी गरम झाली की यामध्ये 1.5 ते 2 पळी म्हणजे मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे घालूयात. तर जिरेसुद्धा छान फुलले पाहिजेत व खमंग असे भाजले पाहिजेत. त्यानंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घालायची. तर कढीपत्ता चांगला तडतडला पाहिजे. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या ज्या आपण उभ्या काप मारून घेतलेल्या आहेत किंवा तुम्ही ठेचून सुद्धा इथे लसूण घालू शकता. तर हे सर्व साहित्य तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची, म्हणजे एकदम कमीच ठेवायची आहे. तर लसूण थोडासा भाजल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद व 2 ते 3 चिमूट हिंग घालायची. आता हे सर्व साहित्य पुन्हा या तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे 1 ते 1.5 मिनटं हे सर्व साहित्य यामध्ये भाजून घ्यायचं, म्हणजे लसूण चांगला भाजला जातो. त्यानंतर हिरव्या मिरच्या म्हणजे साधारण 15 ते 16 हिरव्या मिरच्या इथे घेतलेल्या आहेत. या हिरव्या मिरच्यासुद्धा या तेलामध्ये चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. तर मिरच्यांना काप मारलेले आहे, त्यामुळे मिरचीला सर्व बाजूनी मसाला अगदी छान लागतो, म्हणून मिरच्यांना काप मारून घ्यायचे. तर साधारण 1.5 ते 2 मिनिटं या मिरच्या या तेलामध्ये भाजून घ्यायच्या आणि त्यानंतर एक पेलाभर पाणी यामध्ये ओतायचं आहे आणि यामध्ये या मिरच्या अगदी छान भाजायच्या आहेत. म्हणजे जसं आपण तळून घेतो तशा या मिरच्या या पाण्यामध्ये तळल्या गेल्या पाहिजेत.
तर थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं व पाण्याला थोडंसं ढवळून घ्यायचं, म्हणजे हे मीठसुद्धा अगदी सर्व बाजूनी छान लागते. आणि काय करायचं, यानंतर पाण्याला उकळी आणू द्यायची. तर इथे गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी वाढवायची आहे, एक मीडियम म्हणजे मध्यम गॅस आपल्याला इथे ठेवायचा आहे. तर बघू शकताय अगदी काही मिनिटातच या पाण्याला उकळी आलेली आहे. तर हे पाणी चांगलं उकळू द्यायचं आणि पुन्हा एकदा चमच्याने याला असं थोडंसं ढवळून घ्यायचं. तर उकळी आल्या आल्या गॅस लगेचच बंद करायचा नाही, तर उकळी आल्यानंतर एक अर्धा ते 1 मिनिटांनी हा गॅस आपल्याला इथे बंद करायचा आहे. तर हे पहा, चमच्यानं असं थोडंसं चेक करायचं की मिर्ची थोडीशी शिजली पाहिजे. तर पूर्ण मिर्ची शिजू द्यायची नाही आहे, अगदी थोडीशी मऊ झाली पाहिजे. आता या ठिकाणी आपण गॅस बंद केलेला आहे, मिर्ची मऊ झालेली आहे व गॅस बंद केल्यानंतर यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर पूर्ण एक लिंबाचा रस आपण इथे घातलेला आहे. तर लिंबाच्या रसाने ही रेसिपी अगदी चटकदार तयार होते. तर आवर्जून ही रेसिपी करून पहा. इथे जे प्रमाण सांगितलेलं आहे ते 15-16 मिरच्यांसाठीचं आहे आणि भाकरीसोबत हे इतकं छान लागतं. खरंच तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला ही खूप आवडेल. तर आता हे सर्व आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि इथे रेसिपी आपली तयार झालेली आहे. हे पाणी आपल्याला अजिबात टाकून वगैरे द्यायचं नाहीये, पाण्यासहितच ही रेसिपी आपल्याला सर्व करायची आहे आणि खूप छान लागते. बघू शकताय दिसतानाच ती खूप छान दिसते. भाकरीसोबत, चपातीसोबत तसेच भातासोबत सुद्धा ही रेसिपी आपण खाऊ शकतो. खूप छान चटपटीत झणझणीत अशी रेसिपी आहे. खूपच तिखट लागतं असंही काही नाही, अगदी चटपटीत रेसिपी लागते, हे अगदी छान लागतं. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर अर्थातच व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील.